तिजोरी तिजोरीत काही नाहीच आहे. त्यामुळे होते आता या सगळ्या घोषणा आहेत. निवडणुकीच्या वेळेला मला असं वाटतं प्रत्यक्ष निवडणुका जाहीर होण्याच्या आधी चार पाच दिवस एखाद दुसरा हप्ता देण्याचा प्रयत्न होईल. लोकांच्यात ही चर्चा आहे की हे तात्पुरतं आहे.
आज बघा, त्या ठिकाणी आम्ही पंधराशे रुपये महिलांना देण्याचा निर्णय घेतला तर पवार साहेब विचारतात, तुम्ही आणणार कुठं आहे पैसे? पवार साहेबांनी पहिल्यांदा राहुल गांधींना विचारावं, त्यांचे खटाखट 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 जे साडेआठ हजार रुपये येणार होते ते जर साडेआठ हजार रुपये देतो म्हणतात, आम्ही का पंधराशे देऊ शकणार नाही? त्यांच्याकडे काय झाडाला पैसे लागले? त्यांच्याकडे काय सोन्याचे हंडे सापडलेले आहेत? त्यांना काय लॉटरी लागली आहे? त्यांनी काय अमेरिकेच्या तिजोरीवर हल्ला केला आणि डल्ला मारलाय? जर ते देऊ शकतात तर आम्ही तर देऊ शकतो ना. त्यामुळे या खोटारड्या लोकांच्या फेक नरेटिव्हच्या नादी आता लोकांना लागू देऊ नका.